माहूर तालुक्यातील वझरा येथील शेख फरीद बाबा दर्गा परिसरात सादिक पठाण वय 78 वर्षे या व्यक्तीचे वृद्धापकाळाने निधन झाले. मुजावर इस्माईल इब्राहिम यांनी सदरची कल्पना प्रथम त्यांच्या कुटुंबियांना दिली, मात्र कुणीही प्रतिसाद दिला नसल्याने शेवटी माहूर पोलिसांना त्याबाबत लिखित सूचना देण्यात आली. पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांनी लगेच डॉक्टर्स व आपल्या सहकाऱ्यांना सोबतीला घेऊन घटनास्थळ गाठले आणि आवश्यक ती कार्यवाही पूर्ण केली. त्यानंतर इस्लाम धर्माच्या रीतिरिवाजानुसार मृतात्म्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी दररोज भाविकांची सारखी वर्दळ असते, परंतु कोरोनाचा अपाय रोखण्यासाठी शासनाने निर्बंध घातल्याने तिथे कुणालाही प्रवेश दिला जात नाही. रमजान ईद या पवित्र सणाच्या 2 दिवसापूर्वी 11 वाजताच्या सुमारास सादिक पठाण वय 78 वर्ष, राहणार बोरी अरब, तालुका दारव्हा या वयोवृद्ध व्यक्तीला त्यांच्या कुटुंबियांनी आणून सोडल्याची व त्यांची शारीरिक परिस्थिती नाजूक असल्याची बाब मुजावर इस्माईल यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केली आहे. पंचनामा आटोपल्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साहेबराव भिसे यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर गणेश जाधव व डॉक्टर श्रीनिवास हुलसुरे यांनी शवविच्छेदन केले. मुजावर इस्माईल यांच्या मार्गदर्शनात police head constable Babu Jadhav, Vijay Ade, Ramchandra Darade, Nagargoje यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर इस्लाम धर्मीयांच्या रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार करण्यात आला. शारीरिकदृष्ट्या थकलेल्या वयोवृद्ध व्यक्तीवर 3 पत्नी व मोठा परिवार असतानाही कुटुंबियांनी दाखवलेल्या कौर्याने मानवतेला काळीमा फासल्या गेली असून दुसरीकडे मात्र माहूर पोलीस, आरोग्य विभाग व मुजावरांनी दाखविलेल्या सहृदयतेमुळे मानवता आजही जिवंत असल्याची प्रचिती आली, हे विशेष. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.